Zunzar news live चॅनलला सबस्क्राईब करून झुंझार परिवारात सामील होऊन रोजच्या घडामोडी बातम्या बघा. आपल्याला कोणत्याही प्रकारची बातमी, जाहिरात झुंझार पोर्टल किंवा यूट्यूब चॅनलला द्यायची असल्यास लगेच संपर्क करा. राजेश गायकवाड, नऊ सहा पाच सात सहा तीन एक पाच सहा तीन.
संगमनेर तालुक्यातील पानोडी येथे वेताळ बाबा युवा ग्रुपच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. श्री क्षेत्र मोहटादेवी येथून वेताळबाबांपर्यंत ज्योत आणून वेताळबाबा मंदिरात घटस्थापना करण्यात आली आणि या मंगलमयी सोहळ्याने उत्सवाची सुरुवात झाली. वेताळबाबा युवा ग्रुपचं कार्यकर्ते व इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज सकाळी आणि सायंकाळी वेताळबाबांची आरती, भाविकांना प्रसाद वाटप आणि महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. यामुळे गावामध्ये उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. रविवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी एकदिवसीय भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करावे, असे आवाहन वेताळबाबा युवा ग्रुपने केले आहे. तर बुधवार एक ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता वेताळबाबा मंदिरात होम हवन कार्यक्रम संपन्न होईल. या होम हवनामध्ये सहभागी होऊन पुण्यसंचय करण्याचे आवाहन आयोजकांनी केले. गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता ह भ प कु मुक्ताई म्हणजे नीलम महाराज गलांडे यांचे जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. महाराजांच्या सुमधुर वाणीतून आध्यात्मिक ज्ञान श्रवण करण्याची संधी भाविकांना मिळणार आहे. या नवरात्र उत्सवात सहभागी होऊन वेताळबाबांचा आशीर्वाद घ्यावा आणि सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, असे आवाहन वेताळबाबा युवा ग्रुपच्या वतीने करण्यात आले आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकासाठी घेऊन आले आहे राजहंस मिल्किंग मशीन चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत दोन हजार होतं, आज चार हजार कसं आलंय? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटी खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतो का?
यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की पंचवीस वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, ना पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइजेस मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधी अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री सर्वे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.